कोल्हापुरातील विशाळगडावर बकरी ईद साजरा करण्यावरून वातावरण गढूळ झालंय. न्यायालयाने विशाळगडावर कुर्बानीला परवानगी दिली आहे. मात्र जिल्हा प्रशासनाकडून याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आलंय.
कोर्टाने विशाळगडावर कुर्बानीला परवानगी दिली आहे, मात्र विशाळगडावर कोणताही सण साजरा केला जाणार नाही याची दक्षता प्रशासन घेत आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी याबाबत माहिती दिली आहे. जिल्हा प्रशासनाकडून विशाळगड मुद्द्यासाठी सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आलंय. कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कार्यवाही होईल, पण कोणताही सण साजरा होणार नाही. विशाळगड परिसरात सीसीटीव्हीचीही पाहणी केली जाणार आहे. हिंदुत्ववादी संघटनांसोबतही पोलिसांची बैठक पार पडली आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचं पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं.
विशालगडची पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे तीन दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये अ, काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉइंट ऍड करायचा आहे, ते आहे की अ, आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते अ, काम करणार. त्यांचे वरती विशालगडवरती कुठल्याही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेश ते अधीन राहून जे पूर्ण कंडिशन टाकलेली आहे की कसं कसं ते होईल, ते पूर्ण काटोकट प्रमाणे ते अ, माननीय कोर्टाच्या आदेशाच्या त्यांच्यामध्ये दिलेले कंडिशन्सचं पालन करूनच ते अ, तिकडे अ, आम्ही बंदोबस्त लावणार.